श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, श्री स्वामी संदेश या आध्यात्मिक चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. स्वामी माऊलीचा हा दिव्य संदेश तुम्ही उघडला आहे. तुम्ही भाग्यशाली आहात. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी चमत्काराची असू शकतात, तेव्हा लक्षपूर्वक हे ऐकत राहा. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी आशीर्वादाची ठरू शकतात, तेव्हा पुढील काही मिनिटे या संदेशाला द्या. ती तुमच्या भाग्यात चमत्कार आणणार आहेत. तेव्हा माऊलीचा हा संदेश ऐकण्यासाठी दुर्लक्ष करू नका. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाचे आशीर्वाद घेऊन आलेली आहेत. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू ज्या क्षणाला स्वतःला हरलेले मानतोस त्या क्षणाला देखील मी तुझ्या सोबत आहे हे जाणून घे. माझ्या बाळा, मी तुला हे अद्भुत जीवन दुःखी राहत रडण्यासाठी नाही तर आनंदी होण्यासाठी दिले आहे. तू आनंदी असावा, तू उज्ज्वल भविष्याची कामना कर, कारण ते सर्व काही स्वप्न तुझे पूर्ण केल्या जाणार आहे. रडत बसणे हा उपाय नाही, तर कार्य करत पुढे जाणे हा मार्ग आहे. देव म्हणतात, बाळा, जीवनात ते करा जे तुम्हाला अधिक आनंद देणारे आहे. जर तुम्ही एखाद्या गोष्टीला खूप काही महत्त्व देत असाल तर ते कार्य करा, कारण त्यातून मिळणारा आनंद हा तुमच्यासाठी आहे. त्यातून मिळणारा जो काही मोबदला आहे तो तुमच्या परिवारासाठी, कुटुंबासाठी मोल्याचा आहे. तुम्ही जे काही कर्म करता त्यातून जी काही आर्थिक संपन्नता प्राप्त करू इच्छिता ते सर्व काही आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. तुम्ही पुढील काही मिनिटे तुझ्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत, म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐक. हा संदेश नंतर तुझे जीवन पूर्णपणे बदलून जाईल याची खात्री मी देतो. आता तुझ्या जीवनात चमत्कार पाहून पूर्ण दुनिया हादरून जाईल. या क्षणी तुला असं वाटत असेल की असं काय मोठं घडणार आहे जे तुझ्यासाठी खूप आश्चर्याने भरलेलं आहे, तर बाळा, आता तू ऐकून घे की तुझ्यासाठी जे काही चमत्कार घडणार आहेत ते तुमच्या जीवनाला अद्भुत वळण देणारे असेल. तुमच्यासाठी खूप काही मोठा चमत्कार घडणार आहे. ते पाहण्यासाठी, अनुभवण्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय म्हणा. येणारे आशीर्वाद स्वीकार करा. काहीतरी या संदेशातून तुम्हाला नक्कीच मिळणार आहे जे तुमच्या आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला आनंद देणारे असेल. हजारो लोक इथून गेले असतील, पण हजारो लोक देवांचे आशीर्वाद प्राप्त करतात, कारण ते देवाचे नाम जप करतात, देवात लीन राहू इच्छितात. जर तुम्ही त्या हजारो भक्तांमधील एक असाल तर आत्ताच होय म्हणा आणि देवाचे आशीर्वाद प्राप्त करा.
अशा आध्यात्मिक संदेशाने हजारो लोकांचे जीवन सुधारण्यात आले आहे. त्यांना योग्य ते मार्ग सापडले आहे, कारण देवाने त्यांना ते मार्ग दाखवले आहे. तुम्हीही जर देवाचे मार्ग स्वीकार करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा. देव म्हणतात, माझ्या बाळा, मला तुला हे सांगायचे आहे की उद्या तुझा दिवस खूप चमत्काराने भरलेला असेल. देव तुझे सर्व दुःख दूर करणार आहे. तुझे स्वप्न पाहिले आहे ते पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. येत्या 3 तासात अद्भुत चमत्कार तुम्ही आकर्षित करत आहात. तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर होय देवा, मला तुमची योजना आवडली आहे असे टाईप करा. लक्षात ठेवा की देव जेव्हा चमत्कारांनी तुमचे जीवन भरू इच्छितात तेव्हा काही संकेत तुम्हाला मिळू लागतात. काही अशा घटना घडू लागतात ज्या तुमच्याशी संबंधित आहे, ज्या तुमच्या जीवनाला उच्च स्तरावर नेण्यासाठी घडत आहेत. तुम्ही कधीही हार मानू नका. शत्रूला स्वतःवर हावी होऊ देऊ नका. शत्रू जे काही आज कट कारस्थान करत आहेत तर त्यांची निश्चितच हार होणार आहे. तुम्ही फक्त पुढे चालत राहा. देवावरचा विश्वास ढळू देऊ नका, कारण तुम्ही ती शांतता, ते आनंद आणि ते परिपूर्ण करणारे आशीर्वाद प्राप्त करत आहात. तुमच्या समस्यांना अंत होणार आहे. देव तिथेच कार्य करतात जिथे ज्या कार्यांची आवश्यकता असते. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभय वचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधारातून चालावे लागत नाही. तो माझ्या दिव्य प्रकाशाने परिपूर्ण होतो. माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्यापर्यंत माऊली रूपात आलो आहे. तू जर माझा धावा माऊली रूपात करत आहेस तर मी तुझ्या सर्व काही संकटाचे निरसन करण्यासाठी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. तुम्ही जे काही मागत आहात ते मिळण्याची शुभ वेळ येत आहे. विचार करणे थांबवा आणि कृतीवर अधिक लक्ष केंद्रित करा, कारण कृती म्हणजे ते कार्य करणे होय. जो कोणी कार्य तत्पर आहे त्याला यश हमखास प्राप्त होणार आहे. बाळा, मी तुम्हाला कधीही त्या अंधारात जाऊ देणार नाही जिथे तुमच्यासाठी तो दिव्य प्रकाश नाही. जर तुम्ही माझा दिव्य प्रकाश प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणा. देवाची मदत हवी असल्यास होय देवा, मला तुमची मदत हवी आहे असे टाईप करायला विसरू नका. तुम्ही ज्या ठिकाणी स्वतःला खोल प्राप्त करता त्याच ठिकाणी देव तुम्हाला हात देऊन वर काढणार आहेत. काय तुम्ही त्या खोलीतून बाहेर येऊ इच्छिता?
जर तुम्ही होय म्हणत असाल तर देव देवाचा हात तुमच्याकडे तुमच्या दिशेने पाठवत आहे. ते स्वीकार करा, कारण ते एखाद्या आशीर्वादाच्या रूपात येईल. कुणासाठी ते एखाद्या प्रेमाच्या रूपात येईल, कुणासाठी ते एखाद्या कार्याच्या रूपात येईल, कुणाला ते एका आनंदाच्या बातमीच्या रूपात येईल, तर कुणाला एखाद्या संधीच्या रूपात प्राप्त होईल. देव म्हणतात, तुम्ही जसे जसे माझ्याकडे प्रार्थना करता तसे तसे आशीर्वाद येऊ लागतात. तुम्ही जर त्या शुभकार्यांची वाट पाहत असाल तर नक्कीच तुम्हाला ते शुभकार्य प्राप्त होईल. तुम्ही ज्या गोष्टींची इच्छा करत असाल, ठेवत असाल, तेच तुम्हाला प्राप्त होईल. हे संपूर्ण ब्रह्मांड मी 6 दिवसात घडवले आहे. त्याचप्रमाणे पृथ्वी, जल, अग्नी, वायू हे सर्व काही तत्व मीच निर्माण केले आहे. बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस. तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी मी आज येथे उपस्थित आहे. तुमच्या समस्या निराकरण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात आहे. कधीही उशीर होत नाही, कारण देव निश्चित योग्य वेळेवर ते सर्व काही तुम्हाला प्रदान करतात जे तुमची इच्छा आहे. म्हणून आजही वेळ झालेला नाही. तुम्ही जे काही प्राप्त करण्याच्या मार्गावर आहात ते लवकरच तुम्ही प्राप्त कराल. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि यश ज्या ठिकाणी लपवून ठेवले आहे ते आहेत देवाचे आशीर्वाद. जर तुम्ही ते आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर तुमच्या खूप काही समस्या संपतील. तुम्ही अधिक आनंदी जीवन जगाल, कारण देव तुमच्यावर कृपाळू दृष्टीचा वर्षाव करत आहे. आज माऊली रूपात मी ज्या क्षणाला तुमच्या पुढे आहे तेव्हा नतमस्तक व्हा आणि आपल्या मनातील ते सर्व काही प्रश्न आणि त्रास, दुःख आणि यातना मला सांगून मोकळे व्हा, कारण मी त्यातून तुम्हाला मार्ग देईल. तुम्ही जेव्हा जेव्हा माझी प्रार्थना कराल तेव्हा तेव्हा मी ती ऐकेल आणि तुमच्यासाठी आशीर्वाद देईन. देव म्हणतात, बाळा, तू ज्या काही गोष्टींची वाट पाहत आहेस ते सर्व काही मिळण्याची योग्य वेळ जवळच आहे. कुठल्याही क्षणी काहीही बदल घडू शकतात. जे तुम्हाला अपेक्षित आहे, इच्छापूर्तीसाठी महत्त्वाचे आहे, ते सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. पण तुम्ही शांतता पाळावी, धैर्य ठेवावे, कारण देवाचे अफाट अनंत कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. तुम्हाला जेव्हा एकटे वाटते तेव्हा मी तुमच्यासाठी ते प्रेम आणि आनंदाचे क्षण देतो, ज्यामुळे तुम्हाला एकटेपणा वाटू नये. देव म्हणतात, तू जेव्हा हरलेला म्हणतोस तेव्हा मी तुला ती शक्ती प्रदान करतो. बाळा, तू जेव्हा चिंता करतोस तेव्हा मी तुला आशीर्वाद देतो आणि त्यातून तुला मोकळे करतो. जेव्हा जेव्हा तुम्ही माझ्याकडे पाहता तेव्हा तेव्हा तुम्ही एखाद्या आशीर्वादाने परिपूर्ण केल्या जाता. देव म्हणतात, कधीही काही सांगायचे असेल तर इतर मानवांना सांगितल्यापेक्षा तुझ्या देवाला ते सर्व काही सांग, कारण मी तुझे सर्वच काही ऐकत आहे. तुझी प्रार्थना देखील स्वीकार करत आहे. तुला असं वाटत असेल की तू एकटा आहेस, पण बाळा, मी सतत तुझ्या सोबत आहे. तुम्ही पैशासाठी ज्या काही अपेक्षा करत आहात, आर्थिक समस्यांना त्रस्त झाला आहात, तर आज मी तुम्हाला आनंदाचा आणि पैशांचा वर्षाव होणारा आशीर्वाद देत आहे. तुमच्या समस्या संपतील आणि तुम्ही अधिक पैशाने परिपूर्ण केले जाल. आर्थिक समस्या संपवून तुम्ही अधिक ते सर्व काही आकर्षित कराल, विपुलतेने परिपूर्ण व्हाल, कारण देव तिथेच आशीर्वाद देतात जिथे त्याची आवश्यकता आहे. देव म्हणतात, स्वामी म्हणतात, बाळा, उगाच चिंता करत राहू नकोस. तुझ्या संरक्षणासाठी मी येथे आहे. माझे संरक्षण कवच नेहमी तुमच्या आणि तुमच्या कुटुंबासोबत आहे. तुमचे कुटुंब सदैव सुरक्षित राहील. माझ्यावर विश्वास ठेवा. तुमचे शत्रू तुमचं काहीही बिघडवू शकणार नाहीत, कारण मी उपस्थित आहे. मी तेव्हा तेव्हा उपस्थित आहे जेव्हा जेव्हा तुम्ही माझे नाम घेता, माझ्या ध्यानात असता आणि माझ्या मनापासून धावा करू लागता, तेव्हा तेव्हा माझी उपस्थिती तुमच्यासाठी आहे हे विसरून चालणार नाही. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश ज्या क्षणाला तुमच्या पुढे असेल तर तुम्ही स्वतःला भाग्यशाली माना. या संदेशाला लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. जे कुणी मनाने हरलेले आहेत तेव्हा स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र आणि तेजस्वी संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचवा, म्हणजे तुम्हीही त्या पुण्याचे भागीदार व्हाल. जेव्हा जेव्हा कुणी मनाने हारलेले असते तेव्हा देवाचे संदेश त्यांच्यात ती सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यासाठी आहे, तेव्हा नक्कीच शेअर करा, कारण तुम्ही एक भाग्यवान विजेता व्हाल. देव तुमच्यासाठी योग्य ते स्थान निवडून देतील यावर विश्वास ठेवा. स्वामी माऊलीची कृपा निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर हो ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.